मी आज महानगरपालिका सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यासोबत आयुक्तांना सूचना देऊन मी बैठक या ठिकाणी बोलवली होती आणि त्या बैठकीला सर्व हेडचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज महापालिकेचा बैठक घेण्याचा उद्देश असा आहे, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने जी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे त्या जबाबदारीसाठी काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी आज ते बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे. निवडून आल्याच्यानंतर जनतेच्या ज्या अपेक्षा असतात ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आनंदराव पाटील बोंढारकर हे एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळे जनतेच्या अपेक्षा अधिक या ठिकाणी माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वाढलेला आहे. त्यासाठी जनतेच्या कामासाठी जे जे करता येईल ते ते करण्याची तयारी या ठिकाणी माझी राहणार आहे. म्हणून शहरातले अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्या विषयाच्या अनुषंगाने मी आज बैठक या ठिकाणी बोलवली होती. त्यामध्ये प्रामुख्यानं शहरामध्ये जे काही ड्रेनेज लाईन असतील, पथदिवे असतील, सीसी रस्ते असतील, जे काही विकासात्मक जे कामं आहेत त्या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी मी बैठक बोलवली होती आणि सर्व हेडचे अधिकारी माननीय आयुक्त साहेब या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. अतिशय सविस्तर अशी बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी सविस्तर अशी चर्चाही माझ्यासोबत केलेली आहे. त्यांना मी आदेशित केलेलं आहे की पुढच्या काळामध्ये जे काही जनतेच्या समस्या आहेत ते आपण तात्काळ मार्गी लावाव्यात, यासाठी मी त्यांना सूचना दिलेली आहेत. आणि वेगवेगळ्या माध्यमातून पथदिवे बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये बंद आहेत, जे काही लोकांचा घरकुलाचा विषय आहे त्या सगळ्या विषयावरती सविस्तर चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि लवकरात लवकर जे काही विषय शहरामध्ये प्रलंबित आहे, स्वच्छतेचा विषय आहे, कचऱ्याचा विषय आहे, ड्रेनेज लाईनचा विषय आहे, गुंठेवारीचा विषय आहे. मी गुंठेवारीसाठी सुद्धा बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी माझ्याकडे, त्यांच्या विनंती अर्ज माझ्याकडे आलेले आहेत. मी त्यांना विनंती केलेली आहे की काही कालावधी त्याच्यामध्ये आपण वाढून दिला पाहिजे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की कालावधीसुद्धा ते वाढून मिळणार आहे. अनेक विषयासाठी मी ते बैठक बोलवली होती आणि अतिशय सकारात्मक या ठिकाणी बैठक झालेली आहे. पुढच्या काळामध्ये जनतेला कुठलाही त्रास होणार नाही यासाठी अधिकारी आणि मी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे काम करणार आहोत.
घरकुलाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत प्रकरण, त्यासाठी काही?
नाही, ते विषय झाला ना. घरकुलामध्ये
16 DPR 3000.
जे काही विषय आहेत DPRचे 16 DPR आहेत, त्याच्यासाठी आपण चांगलं काम करू आणि प्रलंबित जे काही घरकुल असतील, नवीन मागण्या आहेत, नवीन मागणी आहे त्याच्यासाठी आता शासनाने त्याच्यामध्ये फंड उपलब्ध करून दिलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना घरकुलाचा लाभ व्हावा यासाठी आम्ही काम करणार आहोत. जे काही मागण्या त्यांच्याकडून येतील शासन स्तरावर आपण ते मागण्या पुढं करण्यासाठी अनुभवी नेते आमचे आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या काळामध्ये विधानसभेमध्ये काम करणार आहे आणि त्याचा अनुभवाचा फायदा मला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे या विभागाचे मंत्री आहेत. त्यांचा मोठा सहभाग माझ्या मतदारसंघासाठी भरीव निधीसुद्धा त्यांच्याकडून मला मिळणार आहे. त्यासाठी नांदेड दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये विकास या ठिकाणी होणार आहे. यासाठी ही बैठक त्यांच्याकडून आढावा घेतला की कुठल्या गोष्टी आपल्याकडे कमतरता आहे आणि जे जे गोष्टी कमतरता आहेत ते ते गोष्टी तुम्ही मला सूचना कराव्यात, कळवाव्यात आणि ते मी शासन स्तरावरून ही मागणी करून जनतेचे जे काम आहेत ते आपल्याला प्रामुख्यानं जनतेला न्याय देण्याचं काम, त्यांचे काम करण्याचं काम आपण पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
अधिवेशनामध्ये.
हे गोदावरी नदी शुद्धीकरणाचा आणि प्रदूषणमुक्त गोदावरी करण्याचा हा माझा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्या गोदावरी नदी काठावरती शिखांची पावनभूमी असलेले दक्षिण काशी आपण ज्याला म्हणतो असा गुरुद्वारा गुरु गोविंद सिंगाची पावनभूमी आपल्या नांदेड आपली आहे आणि बाहेर देशातून, देशाबाहेरून, देशातून जे काही भक्तजन या ठिकाणी येतात त्यांना त्या ठिकाणी आपण गोदावरीचं तीर्थ म्हणून आपण ते त्या ठिकाणी जल वापरतो. अतिशय प्रदूषण असं जल त्या ठिकाणी आहे. आपण पायसुद्धा ठेवू शकत नाही अशी परिस्थिती गोदावरी नदीची झालेली आहे. त्यासाठी आपण एक मी स्वतः आणि आमचे जे काही सहकारी आहेत सगळ्यांनी विडा उचललेला आहे की गोदावरी नदी शुद्धीकरण करणे आणि अतिशय स्वच्छ गोदावरी आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. हे संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि अधिकाऱ्यांना सुद्धा मला शब्द दिलेला आहे की गोदावरी नदीसाठी आपल्याला जे जे करता येईल ते ते आपण पुढच्या काळामध्ये करून गोदावरी नदी प्रदूषणमुक्त गोदावरी नदी ही आपल्याला करायची.